शेतकऱ्यांच्या खात्यात नऊशे एकवीस कोटींची थेट भरपाई जमा होतीये. पंतप्रधान पीक विमा योजनेतील रखडलेले दावे अखेर मंजूर झाले. आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यात.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये आठ महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. यंदा थंडीचा कडाका रब्बी पिकांना असह्य होणार. ला निना परिस्थितीमुळे असामान्य थंडीची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तीस जिल्ह्यांमध्ये सतरा लाख हेक्टरवरील पिकांची माती झाली. अतिवृष्टीचा सर्वाधिक फटका हा नांदेड जिल्ह्याला बसलेला असून हे चित्र राज्यामध्ये ओला दुष्काळ असल्याचे दाखवत आहे. ओबीसीमध्ये समाविष्ट न करता मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्या, ओबीसी संघर्ष समितीची मागणी. उपविभागीय अधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना देण्यात आले निवेदन. परतीच्या पावसाचा कन्नड तालुक्यामध्ये कहर सुरू असून एक हजार साठ शेतकऱ्यांचे दोनशे साठ हेक्टरवरील पिकांचे नुकसान झालेले आहे. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ मदत, मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन समारंभामध्ये मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडून देण्यात आली ग्वाही. ई पीक पाहणीकडे शेतकऱ्यांची होते पाठ, मोबाईलला रेंज मिळत नाही, ॲप्लिकेशन सुद्धा नीट चालत नाही, शिवाय भरपाई ही तटपुंजी असल्याने नाराजीचा सूर उमटत आहे. केळीचे दर पडले, शेतकरी संकटामध्ये सापडले, केळी बागेमध्ये पिकली, शेतकऱ्यांचे झाले आर्थिक नुकसान. पंढरपूर तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये अतिवृष्टी झालेली असून बोहाडी, उंबरगाव, तिसंगी, खर्डी, कोर्टी गावातील ओढे तसेच नाले तुडूंब भरून वाहू लागले. कांद्याला शासकीय अनुदान द्या, आमदार दिलीप बनकर यांचे केंद्र व राज्य सरकारकडे करण्यात आली मागणी. साठवलेल्या कांद्याचे तीस टक्के नुकसान झाले. एक सुद्धा शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही, आमदार अब्दुल सत्तार यांनी अतिवृष्टीग्रस्त भागाची केली पाहणी. सीना नदीला पूरस्थिती, निलज गावाला पाण्याचा वेढा, पिकांना बसलाय मोठा फटका. साडेश्वर मंडळामध्ये पिकांचे झाले मोठे नुकसान. कांद्यासाठी हमीभाव त्वरित जाहीर करावा, नायगाव ग्रामसभेमध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा देण्यात आला इशारा, राज्यव्यापी आंदोलनाची चेतावणी. अतिवृष्टीग्रस्त शेतकरी नागरिकांना भरीव मदत द्या, आमदार अब्दुल सत्तार म्हणाले. सिल्लोड सोयगाव तालुक्यामधील आपत्तीग्रस्तांसाठी आढावा बैठक घेण्यात आलेली असून केवळ पंचनामे करून थांबू नका, असे सुद्धा ते यावेळी म्हणाले. सोन्या चांदीच्या दरामध्ये वाढ झालेली असून बाजारामध्ये उलाढाल मंदावली. सोन्याचे भाव एक लाख अकरा हजारवरती तर चांदीचे भाव एक लाख अठ्ठावीस हजारांवरती. पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी केली नुकसानीची पाहणी, मात्रेवाडी परिसरातील शेतकऱ्यांशी साधला संवाद. हमी भावापेक्षा कमी भावाने सोयाबीनची विक्री होते, शेतकऱ्यांमध्ये नाराजीचे सूर उमटत असून आर्थिक नुकसानीची सुद्धा शक्यता वर्तवली जात आहे. तळणी मंडळामध्ये पावसामुळे खरीपाच्या पिकांना फटका बसला, पाणी साचल्याने पिके सुद्धा सडले, कापूस सुद्धा लाल पडू लागला.
जाफराबाद परिसरामध्ये सुद्धा अतिवृष्टीमुळे खरीप पिकांचे नुकसान झालेले असून शेतकऱ्यांचे स्वप्न उद्ध्वस्त झाले. नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांकडून केली जाते मागणी. किल्लारी परिसरामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झालेला असून अनेक मार्गांवरील वाहतूक ठप्प झाली. शेतकऱ्यांचे सुद्धा मोठे नुकसान झालेले असून खरीप हंगामाला फटका बसला. सीना कोडेगाव जलाशयाचे एकोणीस दरवाजे उघडले. परंडा परिसरातील धरण क्षेत्राखालील नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. सोयाबीनच्या चौवेचाळीस वाहनांची एकाच ठिकाणी लागवड करण्यात आली. आयुक्त पी डी के व्ही कुलगुरू यांची प्रकल्पाला देण्यात आली भेट. ट्रम्प टॅरिफचा निर्यातीला मोठा फटका बसलेला असून अमेरिकेला होणारी भारताची निर्यात सलग तिसऱ्या महिन्यामध्ये सुद्धा घसरली. आणखी तीव्र घसरण होण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. पंच्याऐंशी पॉईंट नऊ अब्ज डॉलर्सने वर्षभरामध्ये घसरली भारताची जगभरामध्ये होणारी निर्यात. ओल्या दुष्काळाची छाया पूरस्थिती कायम असून आभाळच फाटलेले आहे. सलग चौथ्या दिवशी सुद्धा मराठवाड्यामध्ये मुसळधार पाऊस झाला. प्रमुख धरणांमधील विसर्गामुळे अनेक भागांमध्ये पूरस्थिती कायम असून सोलापूरमधील चांदणी नदीला महापूर आला. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये शेतातून पाणी वाहल्याने पिके झाली आडवी, पशुधन वाहून गेले, घरांचेही मोठे नुकसान झाले. अठ्ठावीस हजार ग्रामपंचायतींना विकासाचे मॉडेल बनवणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, समृद्ध पंचायत राज अभियान. नंदुरबार जिल्ह्यातील घटना, रस्त्याअभावी नवजात बाळासह मातेचा झोडीमधून दहा किलोमीटरचा प्रवास, वाटेमध्ये चिमुकल्याचा मृत्यू झाला. शेकडो रुग्णांच्या सेवेचा भार पाचशे पाच कर्मचाऱ्यांच्या खांद्यावरती. दोन हजार चारशे पंचवीस पदांची गरज असून मंजुरी मात्र अद्यांतरी, पदभरती न झाल्याने डॉक्टर परिचारकांवरती ताण. अनुसूचित जमाती आरक्षणासाठी बंजारा समाज बांधव एकवटले. बार्शी टाकळी येथे एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आलेले असून तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्र्यांना पाठवले निवेदन. सत्तावीस तास विसर्गानंतर काटेपूर्णा धरणाचे चार दरवाजे बंद, अठरा पॉईंट नव्वद दशलक्ष घनमीटर पाणी नदीपात्रामध्ये सोडले. पाऊस हा नेहमीपेक्षा जास्त दिवस पडू लागला. घरामध्ये गोगलगाय आणि किड्यांचा वावर सुद्धा वाढला. संततधार पावसामुळे विविध किड्यांचा प्रादुर्भाव वाढायला लागला. बुलढाणा जिल्ह्यातील निम्म्या शेतकऱ्यांना बसला नैसर्गिक आपत्तीचा फटका. पाच महिन्यांमध्ये दोनशे तेवीस कोटी रुपयांचे नुकसान झालेले असून पीक विमा काढला नसल्यामुळे नुकसान भरपाई मिळणार तरी कशी? जीएसटी दर कमी, कृषी अवजारांच्या किमती घटणार, कृषी यांत्रिकीकरण योजनेतील अर्ज रद्द करू नये शासनाकडून सांगण्यात आले. शेतकऱ्यांचे सोयाबीन पिवळे पडले, कापूस काळवंडला. सततच्या पावसामुळे पिकांचे झाले मोठे नुकसान. तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत देण्याची केली जाते मागणी. खरीपामधील नुकसान पंचेचाळीस टक्क्यांवरती, खर्च लाखोंचा, उत्पादन नगण्य. सततच्या मुसळधार पावसाने शेतकरी झाले हतबल.
I T आयमध्ये प्रशिक्षण घ्या, रोजगार मिळवा. एक ते तीन महिने मुदतीचा अभ्यासक्रम, सायंकाळ वा सुट्टीच्या कालावधीमध्ये वर्ग भरतात. सीना नदीपात्रामध्ये पाणी वाढल्याने रात्री शेतकऱ्यांना केले स्थलांतरित. मोहोळ परिसरामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्या होत्या सूचना. रेल्वे स्टेशनवरील जिल्हा परिषद शाळेमध्ये राहण्याची करण्यात आली सोय. सोलापूर जिल्ह्यामध्ये पंचनामे झालेल्यांच्या घरी पुन्हा तपासणी पथक पोहोचणार. अतिवृष्टी बाधित अधिकारी म्हणाले, दोन महिन्यांनी मिळणार मदत. तीस जिल्ह्यांमध्ये आतापर्यंत सतरा लाख हेक्टरवरील पिकांची माती झालेली असून अतिवृष्टीचा सर्वाधिक फटका हा नांदेड जिल्ह्याला बसलेला आहे. चांदणीला महापूर, दहा हजार हेक्टरवरील पिके पाण्यामध्ये गेली. बार्शी तालुक्यामध्ये सरासरी सत्तेचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद झालेली असून दोन तीन किलोमीटरपर्यंत पाणीच पाणी झालेले आहे. सहा गावांना बसला मोठा फटका. दिव्यांगांचे मानधन हे चारशे रुपयांवरून दोन हजार पाचशे रुपये झाले तरी लढा आमचा थांबणार नाही, असे बच्चू कडू म्हणाले. मराठवाडा दुष्काळमुक्त करणार, चोपन्न टीएमसी पाण्यासाठी निविदा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, संभाजीनगर जालना इंडस्ट्रीयल मॅग्नेट होणार. पुरामध्ये वाहून गेलेले तिघे जण सुखरूप सापडले, अन्य तिघे जण बेपत्ता, शोध अजून सुरूच आहे. नांदेडवरून एनडीआरएफच्या पथकाला पाचारण, स्थानिक आपत्ती व्यवस्थापनाचे पथक सुद्धा मदतीला धावले. धाराशिव जिल्ह्याला पुन्हा झोडपले. अकरा मंडळांमध्ये अतिवृष्टी झालेली असून पूरस्थिती ही कायम आहे. पुराच्या पाण्यामध्ये आढळला महिलेचा मृतदेह. अतिवृष्टीने साफ झालेल्या पिकांचे पंचनामे सुरू करण्यात आलेले आहे. कन्नड, सिल्लोड, सोयगाव, पैठण तालुक्यामध्ये महसूल तसेच पंचायत कृषी विभागाचे अधिकारी दाखल झाले. कर्मचारी आणि नेते बांधावरती पोहोचले. शेतकऱ्यांना मदतीची प्रतीक्षा. रेल्वे पाहून बीडकर भारावले. पहिली आठवण म्हणून फोटो काढले, सेल्फी सुद्धा घेतल्या आणि रील्स सुद्धा बनवल्या. अनेक नागरिकांनी मोफत प्रवासाचा घेतला आनंद. दिंद्रुड परिसरामध्ये नऊ वर्षामध्ये तीन वेळा नदीला पूर आला. शेतकऱ्यांचा घास हिरवला गेला. हैदराबाद गॅजेटचा जी आर हा तातडीने रद्द करा. कळमनुरीतील ओबीसींचा एल्गार मोर्चा, घोषणाबाजीने शहर दुमदुमले. तुम्हाला जर सीसीआयला कापूस द्यायचा असेल तर आताच नोंदणी करा. तेरा दिवस शिल्लक असून बाजार समितीचे शेतकऱ्यांना करण्यात आले आवाहन. जालना जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीचा चौऱ्याण्णव हजार हेक्टरला फटका बसलेला असून पालकमंत्री खासदारांकडून नुकसानग्रस्त पिकांची पाहणी करण्यात आली. एकोणीस सप्टेंबरपर्यंत जिल्ह्यामध्ये येलो अलर्ट देण्यात आलेला असून दक्षतेचे आवाहन घेण्यात आलेले आहे. प्रधानमंत्री धरती आबा अभियानामध्ये बदनापूर जिल्ह्यामधील पंचवीस गावांची निवड करण्यात आलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली होती घोषणा. बदनापूर येथे दोन दिवसीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. अतिवृष्टीमुळे लातूर जिल्ह्यामध्ये चारशे ऐंशी कोटी रुपयांचे नुकसान झालेले आहे. शेतकऱ्यांना अधिकाधिक मदतीसाठी प्रयत्न करू, असे फडणवीस म्हणाले. लातूर जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करून तात्काळ मदत द्या, पत्रकार परिषद माजी मंत्री अमित देशमुख यांच्याकडून करण्यात आली मागणी.
मुसळधार पावसाने परंड्यामध्ये पूर, शेतीचे होत्याचे न होते झाले. सततच्या पावसाने हाहाकार, ओल्या दुष्काळाचे ढग दाटले. पाचही मंडळांमध्ये अतिवृष्टीची नोंद करण्यात आली. जवड्यामध्ये सर्वाधिक दोनशे पाच मिलीमीटर पावसाची नोंद झाली. सिरोसरच्या नदीमध्ये दिसला महिलेचा मृतदेह. अतिवृष्टीमुळे उरल्या सुरल्या खरीप पिकांचा चिखल होतोय. रस्ते पूल वाहून गेल्याने वाहतूक सुद्धा ठप्प झालेली आहे. शेतकऱ्यांनी वाहून गेलेली जनावरं दाखवायची तरी कशी, जरांगे पाटील यांचा प्रश्न. कृपया शेतकऱ्यांवरती अविश्वास दाखवू नका, असे जरांगे पाटील म्हणाले. प्रत्येक नुकसानग्रस्त शेतकऱ्यास मदत मिळेल, पालकमंत्री सरनाईक यांनी दिले आश्वासन. लोहारा ठरला महाराष्ट्राचा पहिला हायटेक तालुका. चौवेचाळीस ग्रामपंचायती स्वतंत्र वेबसाईट ऑनलाईन करण्यात आली. वेळ आणि श्रमाची होणार बचत. जहाल माओवादी सुमित्रा ललिताचा जंगलामध्ये खात्मा करण्यात आला. जवानांचा होता वेढा, दोघींवरती होते चौदा लाख रुपयांचे इनाम. शेतांचे झाले तलाव, रस्त्यांचा झाला चिखल, कशी करणार वहिवाट? सततचा पाऊस, अतिवृष्टीने एक पॉईंट सत्तावीस लाख हेक्टरवरील शेतीपिके झाली बाधित. सावधान, ई चलनाचा फेक मेसेज, लिंक पाठवून फसवणूक केली जाते. सायबर भामट्यांचा नवा फंडा, एपीके फाईलवरती क्लिक करताच तुमचे खाते होणार साफ. अर्धी नोकरी झाली, गुरुजींची आता टीईटी पाहणार परीक्षा. आदेश देण्यात आलेले असून पदोन्नतीसाठी शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे असणार बंधनकारक. आंधळगावामध्ये रानडुकरांमुळे शेतकऱ्यांच्या मेहनतीवरती फिरले पाणी, आर्थिक फटका बसलेला असून वन विभागाकडे उपाययोजनांची केली जाते मागणी. रोजगार हमी योजनेच्या मजुरांचे काढले जॉब कार्ड, नऊ वर्षांपासून स्थानिक मजुरांचे हात रिकामेच. तीन हजार घरांमध्ये आली सौरक्रांती, वीज बिलापासून होते सुटका, स्वतःच तयार करा आणि स्वतःच वीज वापरा. कपाशीच्या झाडाला डझनभर फुलोरा, मग कष्टकऱ्यांच्या झोळीमध्ये बोंड किती मिळणार? कापसाचे दुरून डोंगर साजरे, शेतकऱ्यांचे झालेत हालबेहाल. आष्टी तालुक्यातील ऐंशी टक्के सोयाबीन पीक झाले प्रभावित, चारकोल रॉटचा प्रादुर्भाव, नुकसान भरपाईची केली जाते मागणी. ज्वारीच्या चुकाऱ्याची चार महिन्यांपासून प्रतीक्षा केली जाते. शेतकऱ्यांनी विकलेल्या ज्वारीचे पैसे मिळावे याकरता शासन स्तरावरती पाठपुरावा केला जात आहे. लवकरच पैसे प्राप्त होतील अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त केली जाते. खरीप पीक कर्ज वाटपामध्ये पाचशे शेहेचाळीस कोटींची तफावत असून सांगली जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना पीक कर्ज देताना खाजगी बँकांचा हात आखडता. पावसामुळे आटपाडी परिसरामध्ये पिकांचे मोठे नुकसान झालेले असून पंचनामे करून तात्काळ नुकसान भरपाई देण्याची केली जाते मागणी. जळगाव जिल्ह्यामध्ये ऑगस्टमधील संकटाने हिरवला सतरा हजार शेतकऱ्यांचा हंगाम. तब्बल आठ हजार हेक्टर क्षेत्रातील पिकांची नासाडी झालेली असून दहा कोटींच्या भरपाईचा प्रस्ताव सादर केला जातोय.